कैलासवासी चंद्रकांत स्मृती श्रीकृष्ण स्पोर्ट्स नागझरी यांच्या आयोजनातून आणि भाजपचे युवा नेते महेश पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आमदार चषक दोन हजार पंचवीस या क्रिकेट स्पर्धेचे आयोजन नागझरी येथील मैदानात करण्यात आले आहे. या स्पर्धेला माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी सोमवारी भेट देऊन उत्कृष्ट आयोजनाबद्दल आयोजकांचे कौतुक केले, तसेच खेळाडूंना प्रोत्साहित केले. ही स्पर्धा सहा ते अकरा नोव्हेंबर दरम्यान रंगणार असून स्पर्धेतील प्रथम क्रमांकास एक लाख पन्नास हजार, द्वितीय क्रमांकास पंच्याहत्तर हजार तसेच तृतीय, चतुर्थ आणि पाचव्या क्रमांकास पस्तीस हजार रुपये देऊन सन्मानित करण्यात येणार आहेत. यावेळी भाजपचे उत्तर मंडळ अध्यक्ष दिनेश खानावकर, एकनाथ देशेकर, कृष्णा शेठ पाटील, प्रकाश खैरे, अशोक साळुंके, महेश पाटील, नितेश पाटील, अरविंद गोंधळी, पनवेल तालुका उत्तर युवा मोर्चा अध्यक्ष आशिष कडू, निवृत्ती म्हात्रे, भारत म्हात्रे, रुपेश म्हात्रे, श्रीनाथ पाटील, अतुल पाटील, मेघनाथ पाटील यांच्यासह पदाधिकारी आणि मान्यवर उपस्थित होते.
विरोधकांमध्ये असा चांगला बदल होत असेल तर नक्कीच साळुंके मी या भागात बराच वेळा काय आणि यांचे शेठ बंडू शेठ मोठे अरविंद अरविंद बंडू शेठ. आता बंडू शेठ हे एकदम फार जुने आमच्या सासऱ्यांच्या काळातले आणि त्याबरोबर त्यांच्याबरोबर त्यांनी काम केलंय. त्या या जुन्या लोकांचाच आदर्श घेऊन आम्ही राजकारणात आलो. आता आमच्यावर आमची प्रशांत ठाकूर आणि परेश ठाकूर वगैरे कंपनी हेही पुढे आले आणि मला आनंद आहे की आपण सगळे इथं नावं घ्यायची असले पंधरा वीस नावं तरी घ्यावी लागली असती तर आपण सगळे अतिशय प्रेमानं त्यांच्याबरोबर अगदी ताठपणानं उभं राहिलेले आहात, जबाबदारी घेत आहात आणि त्याच्यामुळं काम करायला सुद्धा आम्हाला उत्साह वाटत असतो. आणि आज इथं तुम्ही शाळा, देऊळ, अमुक तमुक सर्व भरपूर काही केलंय आणि क्रीडा क्षेत्रात सुद्धा इथं आपल्याला तुम्ही चांगल्या रीतीनं तरुणांना मदत करता. निवेदकांनी सांगितलं की मार्गदर्शन करा. क्रिकेट म्हणल्यापासून आम्ही काय म्हाताऱ्याने करायचं, ते तरुणांचा तुमचा खेळ आहे. पण एक गोष्ट अशी आहे, थोडं ह्याच्यातलं आता आम्ही प्रोत्साहित करत असतो. आम्ही सुद्धा एक चांगल्या रीतीनं असं एक खेळाची क्रिकेट अकॅडमी चालू केले केलेली आहे. आपल्या नावाखाली रामबागकडे जाताना त्या कॉर्नरला आहे, त्याच्यातून अनेक खेळाडू घडलेत, पुढे जात आहेत. पण इथं आल्यानंतर आता पाहतोय हे खेळ जो चाललेला आहे तर तो खेळ इतका छान चालला आहे की इथे नुसते चौकार नाही, षटकारांची हॅट्रिक होते. म्हणजे अशा पद्धतीने जोरानं अगदी खेळाडू तयार झालेले आहेत आणि त्याच्यामुळं क्षेत्ररक्षणही बऱ्यापैकी आहे, पण फलंदाजी चांगलीच बघायला मिळाली. गोलंदाज ही फास्ट गोलंदाज असल्यासारखं तो जो धावतोय, बॉल जितक्या जोरानं टाकतोय फास्ट बॉलिंगचं तेही दिसतंय. फास्ट बॉलिंग असो किंवा तुमच्या फिरकी गोलंदाजी असो, भारतीय संघ आता महिला संघाने चांगलं जगत चित्तीपद मिळवलेले आपल्या भारताच्या. आता हीच खेळगावातली तरुण पोरं पुढे जातील, भारताचं क्रिकेटचं नेतृत्व करतील आणि त्या दृष्टीनं आपल्या डोळ्याचं पारणं फिरतील, अभिमानास्पद वागावं अशी कार्य पद्धती होईल.